आज आपण बनवणार आहोत आलू पुरी. ही पुरी पटकन बनवून तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. ही पुरी तुम्ही अशीच खाऊ शकता, टोमॅटो केचप सोबत खाऊ शकता किंवा आमरस सोबत तर मस्तच लागते. हाय फ्रेंड्स, मी आहे कोमल आणि स्वागत आहे तुमचं Gresika Spices. चला तर मग पटकन सुरू करूया. इथे मी घेतलंय 2 वाटी गव्हाचं पीठ आणि यामध्ये घालत आहे 4 चमचे बारीक रवा. आता घालूयात चवीनुसार मीठ, 1 चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातला, 1 चमचा आलं लसणाची पेस्ट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट. आता यावरती 2 चमचे कच्चं तेल घालायचं आहे. आता मी इथे 2 मीडियम साईजचे उकडलेले बटाटे घेतलेत. हे बटाटे मी किसणीवरती किसून घेणार आहे, ज्यामुळे पिठामध्ये ते छान एकजीव होतील. आता हा किसलेला बटाटा या पिठावर घालून घ्यायचा आणि हे सगळं साहित्य हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये थोडं पाणी घालून छान घट्टसर कणिक मळून घ्यायची. ही कणिक मळण्यासाठी मला फक्त अर्धी वाटी पाणी लागलं. हे पहा, इथे कणिक मळून झालेली आहे. आता यावरती थोडं तेल लावते आणि यावर झाकण लावून ही कणिक भिजण्यासाठी 10 मिनिटं ठेवून देते. 10 मिनिटं झालेली आहेत आणि कणिक मस्त भिजलेली आहे. आता परत एकदा याला थोडं मळून घ्यायचं आणि पुरी लाटण्यासाठी याचे गोळे बनवून घ्यायचे. आता इथे थोडं तेल लावायचं आणि ही पुरी लाटायला घ्यायची. पुरी अगदीच पातळ लाटू नका, थोडीशी जाडसर असावी, ज्यामुळे पुरी छान फुगेल सुद्धा. आणि अशाच प्रकारे मी बाकीची पुरीसुद्धा लाटून घेतली. आता कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पिठाचा गोळा टाकल्यानंतर तो पटकन वरती आला पाहिजे, म्हणजे तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता पुरी तळून घेऊया. पुरी तेलामध्ये घातल्यानंतर त्याला वरून असं प्रेस करायचं, म्हणजे पुरी छान फुगेल. दुसऱ्या साईडने सुद्धा व्यवस्थित भाजून घ्यायचं. ही पुरी तळण्यासाठी फक्त 1 ते 1.5 मिनिट लागतो. बाकीच्या पुऱ्यासुद्धा मी इथे तळून घेते. आणि हे पहा, माझ्या सगळ्या पुरी इथे तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकता ही आलू पुरी किती मस्त दिसत आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये सर्व करूया. तुम्ही पाहू शकता ही आलू पुरी किती टम्म फुगलेली आहे. आपण जी साधी पुरी बनवतो त्याऐवजी काहीतरी चेंज म्हणून ही पुरी तुम्ही नक्की ट्राय करू शकता, किंवा घरी जर पाहुणे आले असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा हा मेन्यू एकदम मस्त आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपीज सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, आता भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.